नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये. मी आहे शारदा. आज आपण पार्ट्स ऑफ plantचा part 2 सुरू करूया. काल आपलं झालं होतं स्टीम्स. आता आपण पाहूया फंक्शन्स ऑफ स्टीम. स्टीम म्हणजे खोडाचे फंक्शन्स काय आहे. फंक्शन्स ऑफ स्टीम. फंक्शन्स म्हणजे काय की काम, म्हणजे स्टीम कशात, स्टीमचा काय उपयोग आहे. Stem support branches, leaves and other parts of plant. म्हणजे स्टीम जे आहे ते फांद्या, पानं आणि बाकीचे जे पार्ट्स आहे प्लांटचे त्यांना सपोर्ट करते, म्हणजे त्यांना आधार देत असतो. नंतर they carry water and nutrients from root to the various parts of the plant. म्हणजे ते जे आहे ते न्यूट्रियंट्स आणि पाणी ते मुळापासून तर वेगवेगळ्या पार्टपर्यंत पोहोचवण्याचे काम पण करत असते. कोण? Stem. The food made by leaves is distribute throughout the plant with the help of stem. नंतर जे पानं असतात झाडाचे ते अन्न बनवत असतात झाडांसाठी. ते अन्न बनवलं की डिस्ट्रीब्यूट करणे म्हणजे काय, पसरवणे, सगळ्या भागांना देणे, हे काम पण कोण करत असते? स्टीम. या कामात हे जे अन्न आहे ते सगळ्यांना देण्याचं काम पण याच्यात पण मदत स्टीम करत असतो. आता पहा, हे जे आहे शुगर केनचं झाड आहे, याच्यामध्ये हे आहे स्टीम्स, हे लीव्ज, हे सपोर्ट देतात ह्या लीव्जला आणि इतर पार्ट्सला पण. वरती नारळ आले त्यांना पण, सॉरी ना, शुगर केनचे जे लीव्ज असतात त्यांना, आणखीन त्याचे जे काही पार्ट्स असतील त्यांना. ठीक आहे. आता ही ॲक्टिव्हिटी आहे to show that the stem carries water to different parts of plant. आता हे जे आहे आपण हे या हे जे हा प्रयोग आहे, एक्सपेरिमेंट आहे, याच्यामध्ये काय आपलं काय एम राहणार आहे की आपण ते सिद्ध करणार आहे की खरंच स्टीम हे जे आहे हा पाणी सर्व पार्टला पोचवते का. हे पाहण्यासाठी आपण काय करणार आहे, take a branch with a white colour flower. आपण एक फांदी घेणार आहे ज्याला पांढऱ्या कलरचे फूल आहे. Dip this branch in a glass containing coloured water. ती जी फांदी आहे ती एका ग्लासमध्ये भरा, ग्लासमध्ये ठेवा. कोणत्या ग्लासमध्ये? ज्याच्यामध्ये पाणी आहे. कसं पाणी आहे? कलर्ड असलेलं. Put 10 to 15 drops of blue or red ink in water. आता ते कलर करण्यासाठी काय करायचं, 10 ते 15 ड्रॉप निळ्या किंवा लाल शाईचे त्या पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे त्याचा कलर एक तर लाल होईल नाही तर निळा होईल. Observe after a few minute. काही वेळानंतर पहा.
What happened to the colour of flower? काही वेळानंतर पहा काय होईल, त्या कलरचा जो ते जे फूल आहे ते कोणत्या कलरचं होईल. आता पहा, यांनी निळ्या कलरचं पाणी ठेवलेलं आहे आणि पांढऱ्या कलरचं फूल ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये 15 ड्रॉप, त्या 10-15 ड्रॉप ब्ल्यू कलरचे टाकले, त्याच्यामुळे हे ब्ल्यू झालं. काही वेळानंतर ते कलर जो आहे तो त्या फुलाला आलेला आहे. याच्यावरून काय सिद्ध होते? ही जी स्टीम आहे ही स्टीम पाणी बाकीच्या पार्ट्सपर्यंत पोचवते. आता रिझल्ट काय झालं? तर flower changes colour as the stem carries up the colour water to the flower. म्हणजे याच्यावरून काय सिद्ध झालं की ते जे कलर आहे त्या याचा फुलाचा तो चेंज झाला, निळा झाला पांढऱ्यावरून. कशामुळे? कारण की स्टीमनी निळं पाणी त्या फुलापर्यंत पोचवलं, त्याच्यामुळे त्या फुलाचा रंग पण निळा झाला. अशा प्रकारे तुम्ही घरी हे करून पाहू शकता. हे हा आता पाहूया पुढचा पार्ट, लीफ. लीफ म्हणजे पान. Leaves are called the kitchen or food factory of a plant because they prepare food for the plant using water, air and sunlight warmth. म्हणजे जे पानं असतात ते किचन असते झाडांचं, ऑर फूड फॅक्टरी और अजून फूड बनवण्याचे ठिकाण असं म्हणू शकतो आपण झाडांसाठी किंवा रोपांसाठी. Because कारण ते अन्न बनवतात. कोणासाठी? झाडांसाठी. कशाचा वापर करून? पाणी, हवा आणि सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश म्हणजे त्यातला जो उबदारपणा आहे तो घेऊन. तर जसं आपलं किचन असते, आपल्या किचनमध्ये आपण अन्न बनवतो ना, तसंच लीव्ज हे झाडांचं किचन असते. Observe a leaf closely. Each leaf has a flat broad part called the lamina or leaf blade. तुम्ही जर एखाद्या पानाला जवळून चांगल्या प्रकारे पाहिलं असेल तर प्रत्येक पान हे असं सपाट असते आणि broad part called leaf has a flat broad part. म्हणजे जसं पाहे हे पान आहे इथे दिलेलं, हा जो पार्ट आहे त्याचा हा सपाट पार्ट लीफ ब्लेड, याला जे हे काठं असतात याला लीफ ब्लेड म्हणतात. आणि ह्याचे हे टोक आहे, हे वेगवेगळ्या टाईपचे लीफ ब्लेड असू शकतात. जसं याचं असं याचं सरळ नाही आहे, याचं असं झिगझॅग आहे, काही यांचे सरळ असतात. ते जे काठं असतात त्यांना लीफ ब्लेड म्हणतात. आणि याच्यामध्ये अशा टोक प्रत्येकालाच असते, असं इथे टीप म्हणतात. आणि मेन वेन्स म्हणजे हे जे असे आपल्या अंगावर जशा नसा दिसतात तशा हे अशा मेन व्हेन्स दिसतात, याच्यावर नसा टाईप. आणि ह्या साईड वेन्स म्हणजे इथली ही मधातली वेन्स असते तिला मेन म्हणतात, आणि त्याला बाजूला जे असे हे फुटतात बारीक बारीक त्याला म्हणतात साईड वेन्स. असा असतो हा पार्ट ऑफ लीव्ज. म्हणजे हे आहे लीव्जचे पार्ट झाले आहे. याची पण डायग्राम तुम्हाला काढायला येऊ शकते. आता आणि हा जो ब्रॉड आणि फ्लॅट पार्ट असतो याला काय म्हणतात? लॅमिना. लीफ ब्लेड, हा जो साईडचा जो पार्ट असतो याला लीफ ब्लेड किंवा लॅमिना पण म्हणतात. हा जो कोणत्या याचा ब्रॉड असतो, कोणत्याचा सरळ असतो, हा काठ याचे. In the center it has a main veins from which many side veins arises. मी आता सांगितलं, ही मेन व्हेन्स असते, ही जी आहे ही दिसते आहे, ही पण हिला पण म्हणू शकतो. आणि मग हे जे आहे हे साईड व्हेन्स असतात. ठीक आहे. ही जी आहे ही मधातली जी आहे हिला मेन व्हेन्स म्हणतात आणि हे जे बारीक बारीक निघालेलं आहे यांना साईड व्हेन्स म्हणतात. From which many side veins, आणि त्याच्यातून बऱ्याचशा साईड व्हेन्स आलेल्या असतात. These veins carry water and food. त्या ज्या व्हेन्स असतात त्या काय करतात की वॉटर आणि अन्न इकडे तिकडे पोचवण्याचे कामं करतात. म्हणजे लीव्जमध्ये, पूर्ण लीव्जमध्ये ते काम चालते ना अन्न बनवण्याचे, तर इकडून तिकडे पाणी आणि अन्न बनवण्याचे काम चालते. Leaves contain tiny pores called stomata. या पानांवर असे बारीक पोअर्स असतात, म्हणजे छिद्र असतात, ते आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाही. त्यांना काय म्हणतात? Stomata, which help the plant to breathe. आणखीन ते काम काय करत असतात? जसं आपल्याला ब्रिदिंगची गरज आहे, श्वासोश्वास करण्याची गरज आहे, तसंच झाडांना पण श्वासोश्वास करण्याची गरज आहे. तर हे जे स्टोमाटा असतात यांचा उपयोग करून plant ब्रिदिंग करतात. Plant show a wide variety in shape, size and types of leaves they bear. आता वेगवेगळ्या, जसं मी आताच सांगितलं की वेगवेगळ्या झाडांना वेगवेगळ्या टाईपचे पानं असतात, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या साईजचे, म्हणजे कोणते लहान मोठे आकारांचे वेगवेगळ्या टाईपचे पानं असतात. ज्या टाईपचे पानं ते बेअर करू शकतात, बेअर म्हणजे सहन करू शकतात. आता त्या झाडाची उंची जेवढी आहे, उंची, नंतर त्याची काय म्हणतात, तो किती स्ट्रॉंग आहे, किती दणकट आहे, याच्यावरून त्या टाईपचे झाडं त्यांना झाडांना ते पानं दिलेले असतात. आता जसं हे पान आहे, ठीक आहे, हे जास्वंदाचं पान आहे. नंतर हे पान, हे बनानाचं पान, लीव्ज. बनानाचं लीव्ज खूप मोठं असतं. बनाना म्हणजे केळीचं, ते पान खूपच मोठं असते. तुम्ही जेवले असाल केळीचे पानं आपण जेवणासाठी पण वापरतो. ते खूप मोठे मोठे पानं असतात, ते अशा टाईपचे असतात. त्याचं जे खोड असते पण ते ते पानं सहन करू शकते, ते धरून ठेवू शकते. नंतर लीव्ज ऑफ करी plant, हे कढीपत्ता, त्याचे पानं आहे, त्याचे बारीक बारीक पानं असतात. लीव्ज ऑफ कॅबेज, आता हे कॅबेजचे जे असतात ते फळावरच आलेले असतात. ते म्हणजे कॅबेज जे आहे ते पानासकटच तसं फूल असते. हे अशा टाईपचे कॅबेजचे पानं असतात.
आता हे काय? The upper and lower side of leaf blade are slightly different in colour. Tick the correct answer. म्हणजे अप्पर वरच्या साईडचे आणि खालच्या साईडचे, म्हणजे खालची साईड एक असते, जसं पानाला दोन साईड असतात, एक वरची साईड आणि खालची साईड. तर upper and lower sides of leaf blade are slightly different in colour, म्हणजे वरची साईड आणि खालची साईड, मागची साईड आणि पुढची साईड याच्यातले लीफ ब्लेडचा कलर किंचित फरक असतो. Tick the correct answer. The upper side is usually dark and smooth. The upper and lower side is light in color and rough. The upper side is usually dark and smooth. आता अप्पर साईड जी असते ती डार्क असते का? नाही. लोअर साईड ही डार्क असते आणि स्मूथ असते. का बरं? कारण की ती खालच्या साईडला असते. काही जर पानांवर पडलं तर ते वरच्या साईडवर पडते, खालच्या साईडवर पडते का? नाही. म्हणून ती अप्पर साईड असते ती लाईट असते कलरमध्ये आणि रफ असते. रफ याच्यासाठी असते कारण की त्याच्यावर काही जर पडलं किंवा सूर्यप्रकाश पडला तर ते सहन करण्याची त्याच्यात ताकद असल्यामुळे अप्पर साईड ही थोडी लाईट असते कलरमध्ये आणि रफ असते आणि सूर्यप्रकाश पडत असल्यामुळे ती कलरमध्ये लाईट असते आणि खालच्या ह्याच्या बाजूला डायरेक्ट सूर्यप्रकाश पोहोचत नाही, त्याच्यामुळे ती डार्क असते. ठीक आहे. नंतर functions of leaves. The most important functions of leaf is to make food for the plant. म्हणजे काय काम आहे लीव्जचे, पानांचे कामं काय आहे ते पाहतोय आपण. तर मेन सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं आहे की जे पानं असतात ते फूड बनवतात, अन्न बनवतात झाडांसाठी. The process by which green plants make their own food is called photosynthesis. आणि ती जी प्रोसेस असते, आपण आपल्या प्रोसेसला काय म्हणतो? अन्न बनवच्या, अन्न ज्याच्यात बनवतो आपल्यासाठी त्याला म्हणतो कुकिंग. तसं झाडांमध्ये जे अन्न बनवण्याची प्रोसेस आहे, क्रिया आहे, त्याला म्हणतात photosynthesis. While making food, leaves give out a gas called oxygen. म्हणजे ज्यावेळेस अन्न बनवल्या जाते त्यावेळेस पानांमधून एक गॅस बाहेर सोडला जातो, त्याला काय म्हणतात? Oxygen. Oxygen is important for the survival of all living organism. आता हा जो ऑक्सिजन असतो हा सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे सजीव लोकांसाठी, सजीव ऑर्गॅनिझम म्हणजे सजीव वस्तूंसाठी, जे पण काही माणसं, प्राणी, कीटक सगळ्यांसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे ऑक्सिजन. ठीक आहे. तर हे ऑक्सिजन कोण बनवत असते? झाडं बनवतात. म्हणून झाडं हे आपल्यासाठी फार आवश्यक आहे सजीव ऑर्गॅनिझमसाठी किंवा सजीव लोकांसाठी. Leaves also give out water present in plant in the form of water vapour. आता अजून लीव्ज काय काम करते? अजून पानं काय काम करतात?
पाणी, water give present in plant in the form of water vapour. आणखीन पानं जे आहे ते बाहेर काढते पाणी. कशाच्या रूपात? वॉटर व्हेपर म्हणजे वाफेच्या रूपात बाहेर काढते. जे पाणी जे आहे ते झाडांमध्ये जे असते ते पाणी ते वाफेच्या स्वरूपात बाहेर सोडण्याचे काम पानं करतात. In some plant which grow in desert, leaves change into spines to conserve water. They also protect the plant from animals that try to eat them, for example cactus. आता आणखीन एक विशेष सांगितलेला आहे, अपवाद समजा काही झाडांमध्ये जे डेझर्टमध्ये म्हणजे वाळवंटामध्ये असतात त्यांच्यात काय असते? Leaves change into spines. म्हणजे हे जे स्पाईन असतात अशा टाईपचे ते पानं बदलून जातात. पानं जे आहे ते कशा टाईपचे असतात? टोकदार असतात की ते एकदम आपल्याला काट्यासारखे रुतू शकतात. तर ते स्पाईन टू कन्झर्व कशामुळे असे टोकदार असतात ते तिथले पानं, तिथल्या झाडांचे पानं कशामुळे? तर तशा असल्यामुळे ते पाणी जे आहे ते धरून ठेवतात, कारण की वाळवंटामध्ये पाण्याची कमतरता असते. त्याच्यामुळे तिथले जे झाडं आहे त्यांना कमी पाण्यामध्ये बरेच दिवस जगायचं असते. त्याच्यामुळे अशा टाईपचे पानं जे आहे ते जास्त दिवस पाणी धरून ठेवतात, म्हणून ते काटेरी अशा कॅक्टसचं झाड तुम्ही पाहिलंच असेल. They also protect the plant from animal that try to eat them. आणखीन दुसरं अशा झाडांचं काय, अशा पानांमुळे काय होते? त्या झाडांचं रक्षण होते. कोणापासून? प्राण्यांपासून. की जर प्राणी, आता नॉर्मल पानं असले तर बकऱ्या, गाई हे खाऊन टाकू शकतात. उंट, जे पण काही गवत खाणारे, झाडं खाणारे जे प्राणी आहे ते खाऊ शकतात. पण असे टोकदार पानं असले तर प्राणी खात नाही, त्याच्यामुळे त्यांना इजा होते, त्याच्यामुळे ते खात नाही. त्याच्यासाठी प्रोटेक्शनसाठी पण अशा टाईपचे ते पानं असतात त्या झाडांचे. आता कोणते आहे? For example cactus. Cactus हे जे आहे हे वाळवंटात येणारंच झाड आहे. ठीक आहे. वॉटर, आता हे पहा, ही जी आहे ही diagram. Water evaporates from the surface of the leaf. म्हणजे लीफमधून वॉटर जे आहे, पाणी जे आहे ते बाहेर निघते. कशाच्या स्वरूपात? वाफेच्या स्वरूपात. Water is absorb by the root. आणि खालून रूटमधून, मुळातून पाणी ॲब्झॉर्ब केल्या जाते मातीतलं. Water travel through the plant. आणि हे जे स्टीम असते, सगळ्यात पहिले काय होते? मुळं जे आहे ते पाणी ॲब्झॉर्ब करतात. नंतर ते स्टीमतून स्टीम म्हणजे खोडातून पानांमध्ये जाते आणि पानातून ते पाणी बाहेर निघते वाफेच्या स्वरूपात. अशा प्रकारे त्या पाण्याची क्रिया सुरू असते खालून वरती. Leaves give out water. कसं काय देतात? अशा टाईपनी ते क्रिया सुरू असते. नंतर फॅक्ट एस म्हणजे हे आता काहीतरी विशेष माहिती दिली आहे. Leaves of green plants have a green colour pigments called chlorophyll. म्हणजे जे हिरव्या कलरचे जे पण पानं असतात, काही काही पानं लाल पण असतात, पण हे हिरव्या पानांसाठी स्पेशली म्हटलेलं आहे. लीव्ज ऑफ ग्रीन plant म्हणजे जे हिरव्या कलरचे पानं असतात, have a green colour pigment, त्यांच्यामध्ये पिगमेंट असतात हिरव्या रंगाचे, त्यांना काय म्हणतात? क्लोरोफिल. ते काय करते? It helps to trap the sunlight. हे जे हिरवा कलर आहे, हिरव्याच कलरचे का बरं असतात जास्तीत जास्त झाडांचे पानं? कारण की हा जो हिरवा रंग आहे तो सनलाईट धरून ठेवतो. म्हणजे आता एखाद्या जसं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सनलाईट पडत नाही, तर त्यांनी सनलाईट साठवून ठेवलेला असतो पानांमध्ये आणि त्याच्यामुळे ते बरेच दिवस जगू शकतात, जेव्हा पण काही दिवस जर समजा सनलाईट आला नाही तर. Leaves make food in the presence of carbon dioxide, water absorb from the soil and sunlight. आता पानं जे आहे ते अन्न कोणाचा मदत घेऊन बनवतात? कार्बन डायऑक्साईडची मदत घेऊन, नंतर पाणी, जे पण पाणी त्यांनी मातीतून शोषलं असते आणि सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश. अशा प्रकारे पानं अन्न बनवतात. आता इथे व्हेन्स दिला आहे. Thin tubes present in a leaf. Veins म्हणजे जसं आपल्या अंगात नसा असतात, तेव्हा रक्त इकडून तिकडे वाहून नेण्याचं काम करतात. रक्त आणि बरेचसे द्रव पदार्थ इकडून तिकडे नेण्याचं, रस नेण्याचं काम करतात. तशाच टाईपमध्ये ह्या थिन ट्यूब्स पानांमध्ये असतात, त्यांना म्हणतात veins. Spine, long sharp needle like point growing out of a plant. म्हणजे तेच लांब आणि टोकदार सुईसारखे पानं तयार होतात. स्पाईन्स म्हणजे काट्यासारखे असणारे पानं. ठीक आहे. आता इथे आपण थोडंसं एक्झरसाईज करूया. Fill in the check point, fill in the blanks using the correct word. Roots bind plant to the soil and prevent soil erosion. म्हणजे हे आहे फंक्शन आहे रूट्सचं. मुळं काय करतात? झाडांना पक्कं धरून ठेवतात आणि मातीला पण मातीमध्ये धरून ठेवतात झाडांना आणि सॉईल इरोजन म्हणजे सॉईल डॅमेज होण्यापासून, सॉईल वाया जाण्यापासून पण वाचवतात. तर इथे आहे इरोजन, कन्झर्वेशन नाही, इरोजन होण्यापासून वाचवतात. याचा आन्सर आहे erosion. Some stem like potato store food. ते काय करतात? पोटॅटोच्या केसमध्ये स्टीम जे असते, पोटॅटो हा स्टीमच असतो, तर तो अन्न साठवून ठेवतो. पोटॅटो म्हणजे बटाटा, ते एक खोड असते, ते आपण खातो. ज्या केसमध्ये, ज्या झाडांमध्ये खोड अन्न साठवून ठेवतो, त्या केसमध्ये आपण ते खाऊ शकतो. Each leaf has a flat broad part called a lamina. म्हणजे लॅमिना आणि व्हेन्स, जे पण काठं असतात लीफचे, फ्लॅट आणि ब्रॉड असे ब्रॉड असतात आणि फ्लॅट पार्ट, त्यांना काय म्हणतात? लॅमिना म्हणतात. Leaves have tiny pores called stomata. Stomata हे त्याचं आन्सर आहे. म्हणजे बारीक जे पण छिद्र असतात लिव्जवर, त्याला म्हणतात stomata. Leaves give out water. Leaves आपल्याला बाहेर पाणी काढून, म्हणजे झाडांपासून बाहेर पाणी काढतात. Present in plant in the form of water vapour. पाणी कशा स्वरूपात बाहेर फेकतात ते किंवा बाहेर काढतात? तर पाण्याच्या वाफेच्या स्वरूपात. आता हे जे आहे, mustard is a example of taproot. Grass नाही, ग्रास हे फायब्रस रूटचं एक्झाम्पल आहे, मस्टर्ड हे टॅपरूटचं एक्झाम्पल आहे. ठीक आहे. आता पुढचा पार्ट पाहूया, flowers and fruit. Flowers are of different colour. Flowers हा पण एक पार्ट आहे झाडांचा. ते फ्लावर जे असतात ते कसे असतात? वेगवेगळ्या कलरचे असतात. शेप्स अँड साईज, वेगवेगळ्या रंगाचे असतात, आकारांचे असतात आणि त्यांचे आकार वेगळे असतात आणि लहान मोठे पण असतात. They grow from small buds on the stem. सगळ्यात पहिले फ्लावर जे आहे ते कशापासून बनतात? छोट्या कळ्यांपासून बनतात. तर फ्लावर्स आणि त्याच्यानंतर फ्रूट्स, म्हणजे फुलं आणि फळं. सगळ्यात पहिले फुल पाहू, फ्लावर्स पाहू. Many flowers are used for decoration purpose. Some flowers like cauliflower and broccoli are eaten as vegetable. बरेचसे जे फुलं असतात ते आपण कशासाठी वापरतो? डेकोरेशन करण्यासाठी, सजावटीसाठी वापरतो. पण काही जे फुलं आहे, जसं कॉलीफ्लावर आणि ब्रोकोली, हे तुम्ही नाव ऐकले असेल. कॉलीफ्लावर म्हणजे फुलगोबी आणि दुसरं आहे ब्रोकोली, ही पण एक भाजी आहे. हे पण फुलंच आहे, पण हे आपण व्हेजिटेबल म्हणजे भाजी म्हणून खातो. Some insects take nectar from flowers. म्हणजे काही बरेचसे जे इन्सेक्ट असतात, किडे असतात, जसं मधमाशी, फुलपाखरू, हे एक रस शोषून घेतात. कोणापासून? फुलांपासून. आणि त्यांच्यापासून तो रस शोषून ते त्यांच्यासाठी अन्न बनवतात. Most flowers change into fruits. बरेचसे जे फ्लावर्स असतात ते फळांमध्ये रूपांतरित होतात. मोस्ट म्हटलेलं आहे, सगळे नाही, काही फ्लावर्स नाही होत, जसं गुलाबाचं ते नाही होत, त्यांना फुलझाडं म्हणतात.
This flower starts as buds open up and after a few days change into fruits. म्हणजे यांच्या केसमध्ये काय होते, जिथे फ्रूट बनवायचं असते ते फ्लावर्स बड्सपासून म्हणजे कळ्यांपासून निघतात. त्याच्यानंतर काही दिवसानंतर त्यांचं फ्रूट्समध्ये म्हणजे फळांमध्ये रूपांतर होते. जसं आता हे फ्लावर पहा, हे पोमोग्रॅनेट plant विथ बड्स. जसं आता हे याचं डाळिंबाचं झाड आहे, हां, त्याच्यामध्ये पहिले कळ्या येतात आणि बारीक फूल झालं की लगेच त्याला फळाचं रूपांतर होण्यात सुरुवात होते. Buds changes into flower. म्हणजे आता हे त्यांचं हे दिलेलं आहे. सगळ्यात पहिले अशी कळी येते, त्याच्यानंतर बारीक फुलं येतात. बड्स चेंजेस इंटू फ्लावर म्हणजे फ्लावरमध्ये रूपांतर झालं. नंतर ए पोमोग्रॅनेट फ्लावर, मग आता असं फ्लावर असते पोमोग्रॅनेटचं म्हणजे डाळिंबाचं, आणि पोमोग्रॅनेट फ्रूट, मग याचं रूपांतर होते फळामध्ये. अशा प्रकारे फ्लावर चेंजिंग इंटू फ्रूट म्हणजे कळीपासून फळ कसं बनते हे इथे दाखवलेलं आहे. आता इथे name any two fruits that you like, why do you like them, हे तुम्ही करू शकता. म्हणजे कोणतेही दोन फळांचे नाव लिहा आणि का तुम्हाला ते आवडते ते लिहा. तुम्ही तुमच्या मनाने हे लिहू शकता. फंक्शन्स ऑफ फ्रूट, आता फ्रूटचं काय काम असते. Most plants have edible fruits. We eat fruits such as mango, papaya and apple. बरेचसे जे जास्तीत जास्त, सगळे नसतात, इथं मोस्ट म्हटलं आहे म्हणून जास्तीत जास्त फळं आपण खाऊ शकतो. जसं आपण कोणते खातो, मँगो, आंबा, पपई आणि सफरचंद. Fruits contain seed. The main function of fruit is to protect the seed. आता फ्रूटमध्ये काय असतात, बिया असतात आणि मेन फंक्शन असते फ्रूटचं काय की त्या बियांना प्रोटेक्शन देणे म्हणजे त्यांचं संरक्षण करणे हे मेन फंक्शन असते. आता इथे परत तुमच्यासाठी exercise, name two fruit with one seed, म्हणजे असे फ्रूट सांगा ज्याच्यामध्ये वन सीड असते. जसं मँगो आहे, चिक्कू आहे, तुम्ही लिहू शकता. Name two fruits with a few seeds. आता कमी सीड्स असणारे कोणते आहे, चिक्कू लिहू शकतो, कारण की चिक्कूमध्ये कधी एक बी पण असते, दोन बिया पण असतात. चिक्कू आणि आणखीन तुमच्या मनाने तुम्ही लिहू शकता तसे फळं जे काही असतील ते. आणि name two fruit with many seed, many सीड्समध्ये येत आहे वॉटरमेलन, अशा टाईपचे तुम्ही बरेचसे हे लिहू शकता. फ्यू सीड्समध्ये आणखीन तुम्ही ऑरेंज पण लिहू शकता, ॲपल पण लिहू शकता. ठीक आहे, अशा टाईपनी तुम्ही हे करू शकता. नंतर वन सीडमध्ये स्ट्रॉबेरी लिहू शकता आणि ही चेरी पण लिहू शकता. अशा टाईपमध्ये आता सीड्स आहे. आता हे सीड्स आपण उद्या करूया. हा आहे सेकंड पार्ट. आता थर्ड पार्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. चला तर मग इथे आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि notification on करा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि टेक केअर, बाय.